अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा झाली, गुरुमंत्र घेतला, प्रत्येकाने गुरुपद घेतला असेल. ज्यांनी गुरुपद घेतलं नसेल त्यांनी अवश्य गुरुपद घ्यावं, गुरुमंत्र घ्यावा आणि तुम्हाला ज्यांना वाटेल तुम्ही त्यांना गुरु करू शकता. खूप जणांचं गुरुमंत्र घेणं राहिला असेल काही कारणामुळे, त्यांनी आता पुढे पण गुरुमंत्र घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. गुरुमंत्र घेतल्यानंतर काय सेवा करायची? खूप जणांचं असतं की फक्त फक्त नावाला गुरुमंत्र आपण घेतला, जप करत नाही, मग कसं होणार आहे? त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वासावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुमंत्र घेतल्यानंतर किंवा देहधारी गुरु केल्यानंतर आपण सेवा करायला पाहिजे. जसं आपण रोज जेवण करतो, रोज आपण आंघोळ करतो असेल, आपले जे नित्य कर्म आहे ते नित्यकर्म आपण करतो, हे आपल्याला आपल्या आई आणि वडिलांनी शिकवलेले असतात. आपण रोज आपल्याला करावंच लागतं बघा. रोजची कामं कोणती आहे आपले नित्य? जेवण करणं असेल, आंघोळ करणं असेल, स्वच्छता असेल, हे आपलं नित्य कर्म आहे. हे आपल्याला सांगावं लागतं का आपल्याला? रोज रोज आपल्याला रोजच करावं बघा, रोजच आंघोळ करावं लागते, रोज जेवण करावं लागतं. जेवण आपण सकाळी करतो, दुपारी करतो, संध्याकाळी करतो, हे कोणी सांगायची गरज आहे का? तसंच नामस्मरण किंवा गुरूंचा जप, गुरुमंत्र, गुरूंचा जप हा रोज करायला पाहिजे. खूप जण काय करतात, आम्ही बघितलं की गुरुपौर्णिमा आहे, मग दत्त जयंती आहे, मग त्यावेळेसच खूप सेवा करायची, नंतर काही सेवा करायची नाही. खूप जण म्हणतात मग आमच्याकडून सेवाच होत नाही, मोबाईल बघायला वेळ आहे, टीव्ही बघायला वेळ आहे, रिकाम्या गप्पा मारायला वेळ आहे, पण गुरुमंत्र, गुरूंचा जप ते करायला वेळ नाही, वेळच नसतो. गप्पा मारायला वेळ आहे पण गुरुमंत्र आणि गुरूंची सेवा करायला वेळ नाही. मग अशा वेळेस सगळ्यांना एक लक्षात ठेवा, आपण गुरुमंत्र घेतला, आपलं काही पुण्य असेल किंवा ज्यांनी पण अजून पण देहधारी गुरु केला नसेल तर करा. गुरु म्हणजे एक मार्गदर्शक, गुरु म्हणजे एक मार्गदर्शक आहे. तुम्ही देहधारी गुरु अवश्य करावा, गुरुमंत्र घ्यावा, कान फुकावे, कारण की गुरु हा आपला देह मुक्तीसाठी गुरु आवश्यक आहे.
आणि रोज आपलं नामस्मरण आहे, गुरूंचा मंत्र आहे, गुरुमंत्र आहे, तो रोज आपला झाला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही चहा नाही किंवा जेवण नाही ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे. रोज जो नित्यप्रमाणे करतो, रोज रोज आपण करतो, तर त्याची जी उपासना आहे ती उपासना फलित होत असते. कोणती गोष्ट तुम्ही जर रोज रोज केली, कंटिन्यू केली, तर त्याची उपासना फलित होत असते. आणि कोणाची सांगायची गरज नाही, काही कोणाची सांगायची काहीच गरज नाही. आपण आपलं स्वतः करायला पाहिजे. गुरुमंत्र जसं आपण थाटामाटात घेतला तसं जप आहे ते रोज करायला पाहिजे. तुम्ही काही काही दिवस करणार, 4-5 दिवस करणार, नंतर बंद करणार, तसं नाही. आपले गुरु आपल्या आयुष्यात आल्यानंतर, कारण की कधी बघा गुरुपौर्णिमा प्रत्येक वर्षी येत असते, दत्त जयंती प्रत्येक वर्षी येत असते. का? कारण की काय आहे, हे जे सण वार व्रत वैकल्य आहे हे आपल्याला प्रत्येक वर्षी येत असतं. कारण की का बरं, वर्षभरामध्ये तुम्ही किती सेवा करता ते आपल्या गुरु चरणाजवळ ठेवायला पाहिजे. गुरुमंत्राचा गुरुपौर्णिमेला कार्यक्रम होता, ते एक सेवेकरी ताई होती, त्यांनी जेवढा जप झाला वर्षभरामध्ये, वर्षभरामध्ये जेवढा जप झाला तेवढा जप त्यांनी लिहून आणला होता, त्यांनी लिहून आणला होता. आणि एक सेवेकरी दादा होता, त्यांनी वर्षभरामध्ये जेवढे साठवलेले पैसे होते ते पैसे महाराजांसमोर ठेवले. मग ज्या सेवेकरी ताई आहेत त्यांनी वही ठेवल्या भरपूर मोठ्या, आणि दुसरे जे सेवेकरी दादा होते त्यांनी पैसे ठेवले महाराजांच्या समोर. दोघांची बरोबरी झाली. बरोबरी होऊ शकते का दोघांची? सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे मला कमेंट करून अवश्य सांगा. महाराजांचा जप लिहिणारे ते श्रेष्ठ आहे का महाराजांसमोर जे पैसे ठेवणारे ते श्रेष्ठ आहे? मग दोघांनी समोर त्यांची जी सेवा आहे ती सेवा समर्पित केली, महाराजांपुढे ठेवली. मग म्हटले मग दादा की ते सेवेकरी दादा ते म्हटले की मला रोज सेवा आहे की मी रोज महाराजांच्या नावाने काही पैसे आहे ते ठेवते आणि महाराजांना गुरुपौर्णिमेला देत असते. मग दुसरी जी सेवेकरी ताई आहे ती म्हटली की दादा मी रोज जप करते, रोज रोज जेवढा जप होईल तेवढा जप करून लिहित असते आणि ते सगळं करून वर्षभराचं म्हणजे 365 दिवसाचं जे केलेली सेवा आहे ती महाराजांच्या चरणावर प्रत्येक गुरुपौर्णिमेला मी ठेवत असते. जर आपण विचार केला महाराजांना कोणतं प्रिय आहे, काय प्रिय आहे आपल्याला महाराजांना? नामस्मरण. महाराजांना पैसे प्रिय आहे का? नाही, नामस्मरण प्रिय आहे. पण जर मी त्या जे पैसे देत होते त्यांना पण म्हटलं दादा तुम्ही पैसे जमा करताय किंवा दान करताय ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यासोबत तुम्ही जर जप केला असता, गुरुचरित्र पारायण केलं असतं तर तसं फळ अधिक झालं असतं.
त्या त्यांनी पण गुरुचरित्र पारायण केले असेल, वर्षभरामध्ये किती गुरुचरित्र पारायण केले, वर्षभरामध्ये किती स्वामीचरित्र पारायण केले, वर्षभरामध्ये दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी मार्तंड असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र पारायण असेल, श्रीपाद श्रीवल्लभ पारायण असेल, वर्षभरामधली केलेली सेवा ही सगळी आपल्या गुरूंच्या चरणावर ठेवायची. त्यांनी गुरूंच्या चरणावर ठेवली, यांनी पैसे ठेवले, पण हे दोन्ही गोष्ट महाराजांना सगळं समसमान आहे. पण ते दादा पण म्हटले की याच्या पुढच्या वेळेस हे तर करणारच आहे, त्याच्यासोबत पण ही सेवा आहे, ती सेवा पण करणार आहे. सेवा केल्यानंतर आपल्या गर्व अहंकार आपल्या आयुष्यात यायला नाही पाहिजे. तुम्ही किती कमवता, किती काय करता त्याला महत्व नाहीये. तुमचं मन मोकळं झालं पाहिजे, असा तुम्हाला मार्गदर्शक पाहिजे, असा गुरु पाहिजे, तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही मन मोकळं बोलू शकता. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण नामस्मरण आयुष्यात सोडायचं नाही. गुरुपौर्णिमा झाली आता रविवारी, तर तुम्ही आजपासून उद्यापासून एक वही तयार करा स्पेशल. त्या वहीमध्ये रोज तुमचं किती जप होता, किती स्वामीचरित्र होत असेल, किती दुर्गा सप्तशती होत असेल, गुरुचरित्र पारायण होत असेल, हे सगळं लिहून ठेवा. हे सगळं लिहून ठेवा, कारण की लिहिलेलं प्रूफ असतो. तुमची रोजची किती सेवा झाली ते जप लिहून ठेवायचा. एवढा जप झालाच, 15 माळी, 20 माळी, 10 माळी, 11 माळी, हे लिहून ठेवायचं रोजच्या रोज. आणि महिन्याभराची एक टोटल काढायची, प्रत्येक महिन्याची टोटल करून वर्षभराची टोटल होईल आपल्याला. आणि गुरुपौर्णिमेच्या वेळेस तुम्ही महाराजांच्या समोर उभा राहू शकता, महाराजांना सांगू शकता, महाराज एवढी एवढी सेवा माझ्याकडून झाली. आपण खूप म्हणतो की आम्ही बसल्या बसल्या खूप जप करतो, पण खूप जप करतो हा भाग वेगळा आहे, किती करतो काउंट हा महत्वाचा आहे. कारण की जसे बाळाप्पा महाराज होते, महाराजांनी काय सांगितलं, मारुतीच्या मंदिरामध्ये बसायचं, कोणता जप करायचा माहिती नाही, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायला सांगितला, त्यांनी रोज केला, त्याचं उद्यापन केलं आणि एवढा एवढा जप आहे ते महाराजांच्या सेवेने झाला. तसंच आहे, प्रत्येकाने आपण केलेली सेवा आहे ती लिहून ठेवायची, रोज सेवा करायची. रोज सेवा केल्याशिवाय जेवण करायचं नाही. जशी गुरूंची आपल्याला आठवण येते, आपल्याला पण गुरूंची आठवण यायला पाहिजे, दोघांना आठवण यायला पाहिजे. आणि दिवसभरातून 24 तासातून एकदा तरी आपण गुरूंची आठवण काढली पाहिजे. काही मागायची गरज नाही, काही मागायची गरज नाही. आणि आपला जो उत्साह आहे तो उत्साह असाच ठेवायचा. काय होतं, गुरुपौर्णिमा संपली, सगळं संपलं, आता डायरेक्ट मग दत्त जयंती डिसेंबरला, तोपर्यंत काही सेवा नाही करायची, असं काही नाही. सेवा सुरूच असते, सेवा बंद होत नाही. आयुष्यात कधीही सेवा बंद होत नाही. आपण नवीन नवीन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला पण कोणते व्हिडिओ पाहिजे असेल ते पण मला अवश्य कमेंट करून सांगा, ते व्हिडिओ तयार करायचा आपण प्रयत्न करूया. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.